रायगडवरचा हा लोहस्तंभ आहे. असे लोहस्तंभ अजून 2-3 किल्ल्यांवर आहेत. सुरगड नावाचा किल्ला आहे, तिथे एक दरीत असा लोहस्तंभ पडलेला आहे. त्यानंतर दुसरी जागा म्हणजे राजमाची किल्ल्यावर तुम्ही जर गेलात तर त्यातला श्रीवर्धन जो आहे, श्रीवर्धन मनोरंजनमधला, त्या श्रीवर्धन किल्ल्यावरती पाण्याच्या टाका आहे, त्या टाक्यामध्ये एक लोहस्तंभ पडलेला आहे असा. आता मग प्रश्न असा पडतो की हा खांब कशासाठी म्हणून केलेला होता? तर हा खांब फटक्यांची शिक्षा देण्याची जागा असावी आणि असा हा उघड्यावर फटक्यांची शिक्षा देत नसावे. हे म्हटलं ना, हे सगळं स्ट्रक्चर कवर्ड आहे. बघा, इथे पण काही ज्योती दिसत आहेत. हे जोतं बघा खालचं, हे सरळ इकडे गेलेलं आहे, इकडनं एल सेक्शनमध्ये तिकडे गेलंय. म्हणजे हे सगळं हे स्ट्रक्चरच्या आत आहे. इथे पण ज्योती दिसत आहेत खालती तुम्हाला. त्याच्या आत कुठेतरी एखादं म्हणजे शिक्षा देण्याची जागा असावी आणि त्याच्यामध्ये हा खांब केलेला असावा. म्हणजे ही सगळा जो परिसर आहे तो शिक्षेसाठी वगैरे काहीतरी अलॉट केलेला असावा. आता इथे कशी शिक्षा देत असावेत ह्याच्या संदर्भात एक सांगतो. तू याचे हात बांधले जायचे आणि हाताची दोरी याला बांधली जायची आणि शिवाय त्याला इथे पण बांधलं जायचं पूर्ण, आणि मग इथनं फटक्याची शिक्षा दिली जायची. ठीक आहे. तर हे तुम्हाला याची एक इमेज आहे, मी गुगल सर्चला इमेज करा, कांतारा 2 पिक्चरमध्ये अशा प्रकारचा एक शॉट आहे की त्याला लाकडाच्या खांबाला बांधलं आहे हात वर करून आणि त्याला तिथे फटके देत आहेत त्या ह्याच्यात. इथे हा लोहस्तंभ उभा आहे. आता ह्याच्याबद्दलच्या अनेक वेगवेगळ्या गोष्टी, कथा तयार झाल्या आहेत, जशा मी रायगडबद्दलच्या अनेक सांगितल्या तुम्हाला. सूर्यघटी म्हणून याचा एक उपयोग केला जायचा. म्हणजे काय, तर ह्याची सावली जी पडेल त्या सावली पडल्यानंतर दिवसाची वेळ त्याच्यावरनं ठरवली जायची असं. तर तेही शक्य नाही आहे. याचं कारण असं आहे की त्यावेळेला अशी वेळ ठरवायची काही आवश्यकता नव्हती. घटिका पात्र होती लोकांकडे, प्रहर मोजले जायचे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी सावलीवरनं शोधायची, वेळ मोजायची काही आवश्यकता नाही. दुसरा त्यातला भाग की सावलीवरनं इथे वेळ कशी मोजता येणार नाही, तर तुम्ही पाहिलं तर माथा तो आहे गडाचा तिकडे, किंवा एकूण या डोंगराचा टॉप तिकडे नगरखान्याच्या वगैरे बाजूला आहे. हा भाग जो आहे तो खाली आहे जरा, आणि शिवाय तिकडनं पूर्व दिशा त्या बाजूला आहे. त्यामुळे थंडीमध्ये वगैरे तुम्ही बघाल तर इथे ऊन यायलाच 9:30 होतात तिथे, या बाजूनी सूर्य वर यायला. त्याच्यामुळे मग वेळ मोजणार कशी हा प्रश्न आहे. तिसरा भाग वेळ मोजता येणार नाही याच्यातला, की आत्ता तुम्हाला हा मोकळा दिसतोय, पण आजूबाजूचे स्ट्रक्चर बघा. कोणीतरी तुमच्यातलं म्हणाला की दगडं पडलेली आहे तिथे वगैरे हे ते सगळं, तर ती दगडं जी पडलेली आहेत ती इथल्या स्ट्रक्चरची आहेत आणि हा कुठल्या तरी स्ट्रक्चरच्या आत असलेला खांब आहे. त्यामुळे हा वातावरणाला एक्सपोजच होत नव्हता. त्यामुळे याच्यातनं वेळ मोजण्याचं काही कारणच येऊ शकत नाही आहे.